हाय, हॅलो, नमस्कार. मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना इथे आम्ही म्हणजे मी अशी दारापुढे चूल मांडलेली आणि आज मला ती पोचारायची. तर चला, मी चूल कशाने पोचारते, तर इथं पांढरी माती घेतलेली आहे आणि असं जुन्या बाया कसं असं हे फडक्याने चूल पोचारायचं आणि तशी मी चूल पोचारते. तर चला, मी कशी चूल पोचारते ते तुम्हाला दाखवते. पूर्वी ना आमची आजी होती ना, आमचं घर म्हणजे असं गावाला होतं, तर आमची आजी, आमची काकू त्या असंच चूल पोचारायच्या. आणि माझ्या सासरी आल्यावर पण अशी चूल होती आमच्या घरात. मग आम्ही अशी चूल पोचारायचो, त्याच्यावर स्वयंपाक करायचो. वास बघ तुला विभूती, किती छान वास येतोय त्याचा. मातीचा वास खरंच खूप छान येतो. आणि थोडंसं आहे ना मी सारवून पण घेणार आहे आज. आता याचा पारंपरिकपणा कुठेच राहिला नाही. आपल्या इथं सोय तर म्हटलं चला. आणि कधी कधी ना मी चुलीवर स्वयंपाक पण करत असते. इथे आहे ना थोडंसं तुटलेलं आहे, तर मी तिथे ना लिपून घेते आता. चला, आता चुलीच्या वरची भिंत आहे ना, ही अशी चूल पेटवली ना तर खूप काळी होत असते, मग तिला पण थोडासा पोचारा देऊन घेते. आणि हे सिमेंटचे ना आत्ता बांधलेलं आहे, त्याच्यावर काय पोचारा देता येणार नाही, पण हे जे खाली आहे ना त्याला पोचारा देऊन घेते, म्हणजे ते छान दिसतं. मग आता ना चूल पोचारून झाली, आता म्हटलं चुली पुढे ना थोडंसं सारवून घेऊ.
सारवतीये का?
हो, चला आता सारवून घेते. आता माझी चूल किती छान दिसते, पोचारून झालेले आहे आणि मी थोडंसं आहे ना सारवून पण घेतलेले. आता ना असं जुनं पारंपरिक सारवणं, शेण, माती असं काहीच राहिलेलं नाही. तर मग तो विचार करूनच आहे ना मी असं दारापुढे चूल मांडलेली आहे. आता मी हळूहळू तुम्हाला माझं अंगण कसं आहे, माझं घर कसं आहे आणि आम्ही मळ्यात राहतो तर माझा मळा कसा आहे हे मी सर्व तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि मी ना तुमच्याबरोबर चुलीवरच्या रेसिपीसुद्धा शेअर करत जाणार आहे. तर माझं चॅनल नवीन आहे, प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटू परत. आणि मी काल नाही का इथे सारवलेलं होतं, तर मी सगळं सारवून घेतलं आणि चूल बघा वाळली तर किती छान दिसतीये.
तर मी तुम्हाला आता बाहेरचं दाखवलं आणि आज आमच्या घरी आहे केळवण. तर मग आमची ना केळवणाची तयारी चालू आहे. अंशुमन आलेला आहे विभूतीला जोडी डेकोरेशन करायला. अंशुमन, काय आयडिया आहे तुझ्या?
हाय. काय ही जे बोलाल ते.
<laughs>
आम्ही करतोय पण मग यायला पाहिजे आम्हाला.
आणि अंशुमन, क्लासला जाऊ नको तू आता,
नाही, मला क्लास, सॉरी.
असं नाही करायचं.
आजच्या दिवस.
मस्त दोन पारवा आलेली आहे, त्यांना ना आम्ही रोज खायला टाकतो.
आज माझ्या घरी ना केळवण होतं, गौरीचं केळवण, जी माझ्या बहिणीची मुलगी आहे. आणि आम्ही आज पहिल्यांदाच असा केळवणाचा कार्यक्रम करत होतो. त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड पण होतो, आनंदी पण होतो आणि समजत नव्हतं काय करायला पाहिजे ते. तर केळवण म्हणजे काय? तर नुसतं गोडधोड जेवणाचा कार्यक्रम नाही, तर तो एक मोठा अनोखा प्रेमाचा खूप छान सुंदर असा सोहळा असतो. आता केळणे या संस्कृत शब्दापासून केळवण हा शब्द तयार झाला आहे. केळणे म्हणजे काय? जेवू घालणे. केळवण हा शब्द विवाहाच्या वेळेसच आपल्याकडे ऐकू येतो. विवाहाच्या वेळेस वधूवरांना पाहुण्यांच्या घरी जेवायला बोलवतात, गिफ्ट देतात आणि शुभ आशीर्वाद देतात. एक आनंदाचा सोहळा म्हणजेच केळवण. आणि आता सगळीकडेच त्या प्रथेचं वेगळ्या स्वरूपात रूपांतर झालेलं आहे, पण हौस तीच, उत्साह तोच, आनंद तोच. मग असं ना खूप ठिकाणी बघून बघून म्हटलं चला आपणही आपल्या गौरीचं केळवण करू. मग त्यासाठीच एवढी तयारी चालू होती. सकाळपासून विभूती आणि अंशुमन ही तयारी करत होते आणि खूप साऱ्या आयडिया त्यांच्या डोक्यात होत्या. आणि बघा इथे आता आमची ना तयारी चालू आहे आणि काय करायचं कसं करायचं ते दोघंही बिचारे खूप कन्फ्युजन होते. आणि तुम्हाला शेवटी दाखवते, त्यांनी खूपच सुंदर असं तयारी केलेली आहे. केळीचे पानं आणले, आमच्या मळ्यातच केळीचे पानं आहे आणि त्याच्या खूप साऱ्या आयडिया डोक्यात घेऊन आम्ही इथं करत होतो आणि पूर्ण दिवस त्याच्यातच चालला गेलेला होता.
एकदम असं साधं केलंय, ते भिंतीवर दिसत नाही कारण ते ना सिल्वर कलर आहे त्याच्यामुळे.
आता केळीचं पान घेतलंय आणि त्याच्यावर नाव टाकणार आहे आणि फुलाच्या पाकळ्यांनी ते डेकोरेट करणार.
ठीक आहे, दाखव.
आता अंशुमन गेलेले आणि ह्या तिघी जणी आता काय करताय, केळवण हे नाव त्या फुलांनी तयार करताय. आता त्या दोघींची इकडे ही तयारी चालू आहे. दीदी इकडे बघ. <laughs> आणि एवढा पसारा टाकून ठेवलाय आणि भिंतीला थोडंसं केलेलं आहे. आणि विभूती बाहेर रांगोळी काढती दाखवते.
आणि ही आहे विभूतीची रांगोळी.
इकडे ना डेकोरेशनची तयारी चालू आहे, पोरी डेकोरेशन करताय आणि मी इकडे स्वयंपाकाला लागलेली. तर मी स्वयंपाकामध्ये काय करणार आहे, तर मग मी करणार आहे वरण भात, पनीर वाटाण्याची भाजी, चपात्या. तर दाखवते तुम्हाला मी कसं स्वयंपाक करते ते. इकडे बघा मी वरण भाताचं कुकर लावलेलं आहे, म्हणजे भात आणि वरण वेगवेगळा घातलेला आहे. इथे मला ना हे वाटाणे सोलून घ्यायचे. बघा ह्या पोरींनी किती छान चिकटवलंय केळवण नाव, खूप सुंदर दिसतंय. आणि
आणि एकदम सिंपल असं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. अजून आता खाली चौरंग वगैरे मांडून पण आम्हाला ते जेवणासाठी तो पण सेटअप करायचा, तर ते आता ह्या करताय. आणि इकडे कांदा आणि टोमॅटो भाजत ठेवले. पनीर करायचंय. इथं माझं पनीर कापून झालेलं आहे, इथं वटाणा सोलून झालेला आहे, इकडे मसाला पण तयार करून झालेला आहे. आता मी ना पनीर तळून घेते आणि दाखवते. पनीरचे तुकडे आता मी तळून घेते. पनीरचे तुकडे छान तळून घेतले. कढईत तेल टाकलं आणि सगळं वाटण त्यात आता टाकलेलं आहे, ते चांगलं परतवून घेते. चांगलं तेल सुटोस्तर परतवून घ्यायचंय. आणि इकडे पाणी पण गरम होत ठेवलेलं आहे. मसाल्याला साईडने सगळं आता तेल सुटलेलं आहे. आता आपण आहे ना त्यात मसाले टाकून घेऊ आणि भाजी करू. बघा आता चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यात मी माझे घरगुतीच मसाले टाकणार आहे. माझा हा काळा मसाला आहे जो की मी घरीच करत असते. हळद टाकली आणि हा आपला मटार पनीर मसाला मिक्स टाकलेला आहे. तो आपल्याला अंदाजानेच टाकायचा आहे. आता हा मी माझ्या अंदाजाने टाकणार आहे, तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. आणि इथे ना मी थोडासा माझा लाल तिखट सुद्धा टाकलेला आहे. आणि आता भाजी चांगली परतवून घ्यायची. मग त्यात हे स्वच्छ धुतलेले मटार टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकते आणि हे तळून घेतलेलं पनीरचे तुकडे त्यात टाकून देते मी. आता परतवून घ्यायचं चांगलं. आता इथं बघा हे मिक्सरचं जे वाटण होतं ना ते टाकलं आणि त्यानंतर गरम केलेलं पाणी, आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं आपण घ्यायचं, पाणी टाकायचं. आता उकळी आली की गॅस बंद करायचं आणि वरतून कोथिंबीर टाकायची बाकी फक्त. बघा किती छान दिसते भाजी. बघा आता मी ना माझी भाजी करून झालेली आहे. इकडे एकीकडे पोळ्या चालू आहे आणि आता भाजीला तुम्ही भाजी बघू शकता किती छान दिसते. आता भाजीला कोथिंबीर टाकते आणि आता आमचे पाहुणे ना लवकरच येतील,
इथे थोडा पसारा आहे पण ठीक आहे.
कारण आमच्या घरी खूप दिवसांनी पाहुणे येतात. ज्यांची प्रतीक्षा होती ते आमचे पाहुणे आलेले आणि ही आहे आमची नवरीबाई.
हाय.
<laughs> आता मी इथे ना गौरीचं औक्षण करून घेते. आता व्हिडिओत दिसतंय ती गौरी आहे, गीता आहे तिची बहीण आणि ओमकार आहे तिचा भाऊ.
आमच्या नवरीला पण काम सांगितलंय. कसं वाटतंय तुला?
पोळ्या मोडते बाई.
खूप सुंदर असं विभूतीने डेकोरेशन केलेलं होतं. त्याचा मी shortvideo टाकलेला आहे डेकोरेशनचा, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आता इथे आमचे सगळे पोरं जेवायला बसलेले आहे नवरीबरोबर. आता इथे ना आमच्या पोरांचे जेवणं झाले, त्यानंतर गौरीचं औक्षण केलं, गौरीला गिफ्ट दिलं आणि ओमकार हा गौरीचा जो भाऊ होता त्यालाही ओमने टॉवेल टोपी दिली. हे दोघं बहीण भाऊ माझ्या दोन्ही पोरांचे मित्रमैत्रिणी आहे. त्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे आणि सुंदर असा कार्यक्रम झाला आणि फार छान वाटलं ते घरी आले होते तर.
आता ही आमची गौरी आहे आणि आता आमचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. कसं वाटलं जेवण, कसं वाटलं तुझं?
एकदम छान होत.
आता कार्यक्रम झाला आणि ते निघाले.
हा, लगेच. हा, चल, लगेच, लगेच. बोलू बाय.
लग्नाला या सांग ना.
सगळ्यांनी लग्नाला या.
चला आता आमचं सगळं आवरलेलं आहे, पाहुणे वगैरे गेलेले आणि आमचा कार्यक्रम छान झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.